नमस्कार, मी वैद्य प्रमोद पांडुरंग एडके, महादेवी आयुर्वेद केअर सेंटर, बार्शी. मी आज गुलाब पाटील यांच्या Gee tv channel माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे. तर मित्रांनो, आपली आजची जीवनशैली ही पूर्णतः बिघडलेली आहे. तर ती बिघडलेली जीवनशैली आपल्याला आरो निरोगी आयुष्य रुग्णावस्थेत जाण्याकडे भाग पाडत आहे. तर त्याच्यासाठी आपण काही आहार विहारमध्ये चेंजेस काही करता येतील व आहार विहार बदलून आपलं आयुष्य हे निरोगी कसं राहता येईल ह्या संदर्भात आपण मी बोलणार आहे. तर प्रथमतः आपण आहारावर बोलू. कसं आहे की आत्ता सध्या जर आपण बघितलं आपली जीवनशैली, तर सकाळी उठलं की आपण नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं लेट नाईट जेवण ह्या पूर्ण पद्धतीमध्ये अडकलेलो आहात. तर सकाळचं आपण आहाराचा विचार केला तर आहार हा कसा असावा, तर आहार हा पूर्णतः शरीराला पचण्यासारखा असावा. जो जो आहार आपण शरीरामध्ये घेतोय घेतोय तो जर पचला नाही तर तो शरीराला त्रास देणार. जो आहार आपण शरीराला घेतल्यानंतर तो पचेल तो त्रास देणार नाही. त्या पद्धतीचा असा असतो असा असावा. आणि शक्यतो कसं आहे की आपलं शरीर हे निसर्गात निसर्गाच्या सूर्य जसा उगवतो, सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत जी सूर्याची किरणे बाहेर पडतात त्याच्यानुसार आपल्या शरीरामध्ये डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट व्हायचं प्रमाण कमी आणि जास्त हे ठरलेलं असतं. सूर्य उगवला की सूर्य उगवल्यानंतर लगेच आपल्या शरीरामध्ये जे डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट होतात ते चांगल्या पद्धतीने सिक्रेट होत असतात. आणि मावळला सूर्य मावळायच्या टायमाला शरीरा जे शरीरातले डायजेस्टिव्ह एन्झाईम असतात ते हळूहळू कमी व्हायला लागतात सिक्रेट व्हायचं. मग शरीरामध्ये डायजेस्टिव्ह एन्झाईम रात्रीच्या सिक्रेटच होत नाहीत तर त्यावेळेस आहार घेतलेला हा आपल्याला पचणार कसा, पचणारच नाही ना. तर मग तो पचण्यासाठी आपल्याला आहाराच्या टाईम वेळा आहे त्या थोड्याशा बदल करावे लागतील. तर त्या वेळेनुसार आपण कसा असावा आहार याबद्दल आपण बोलूया. प्रथमतः आपण सकाळी उठल्यानंतर जो नाश्ता करतो त्या त्याऐवजी आपण जेवण करायला हवं चांगल्या पद्धतीचं. तर ते कसं आहे की सकाळी ज्यावेळेस आपण उठतो त्यावेळेस सूर्य उगवला की शरीरामध्ये डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट व्हायला लागतात. मग डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट व्हायला की शरीर अन्न मागतं. त्यावेळेस जर तुम्ही प्रॉपर अन्न नाही दिलं तर शरीर काय करतं की ज्या ज्या भागामध्ये मसलची पॉवर जास्त आहे त्यातली मसलची पॉवर खेचून घेतं, शरीर चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करतं. मग त्यावेळेस काय होतं की आपली सगळी मसलची पॉवर वीक व्हायला लागते उपाशी राहिल्यामुळे. मग उपाशी राहिल्यामुळे जर मसलची पॉवर वीक व्हायला लागली की त्यानंतर दुखणी चालू होतात, मसल मसल टोन जातो, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, लंबर स्पॉन्डिलिसिस ही दुखणी चालू होतात. तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे की पहिल्यांदा उठलं की आहार आहारामध्ये पूर्वी जी प्रकार होता न्याहारी करायचा म्हणजे भाकरी खाणं, तर त्यापेक्षा सकाळी उठलं की तुम्ही भूक लागली की तुम्ही आहार चांगला तगडा घेतला पाहिजे. कारण सकाळीचे टायमिंगला जे डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट होतं ते चांगल्या पद्धतीचे होत असतात. त्यामुळे चांग सकाळचं जे अन्न जे हेवी घ्याल, तगडं घ्याल, ते तुम्हाला चांगलं इझी डाय डायजेस्ट होतं. मग आहारामध्ये कसं आहे की आहार कसा असावा, मग शक्यतो आहारामध्ये ज्वारी, बाजरी, मका असे म्हणजे भाकरीचा वापर असावा, त्यावर फळभाज्या असाव्यात, ते जेणेकरून मसाल्याचे पदार्थ कमी असावेत. अशा पद्धतीने आहार घेतलेला शरीराला चांगला राहतो. मग प गहू गव्हाचं प्रमाण शक्यतो कमी असावं. गहू गहू नसला तरी चालेल बऱ्यापैकी, कारण गव्हामध्ये ग्लुटेन असतं, ग्लुटेनमुळे बरेच दुखणी चालू होतात. गव्हामध्ये मैदा असतो, मैदा हा चिटकून राहतो शरीरामध्ये आणि जो शरीरामध्ये चिटकतो, चिटकून राहणारा पदार्थ तो आजार तयार करण्यास कारणीभूत ठरतो, पहिली गोष्ट. मग त्यामुळे तो शक्यतो गव्हाचा वापर टाळावा. आणि सकाळच्या जेवणामध्ये ज्वारी, बाजरी, मका जे जे अवेलेबल असेल ते त्या पद्धतीने तुमच्या आवडीनिवडीनुसार घ्यायला काय हरकत नाही. आणि सकाळी नऊच्या आत तुम्ही जेवायला चालू केलं तर तुम्हाला दुसरी भूकही लागणारी दुपारी तीन ते पाचच्या दरम्यान असते. दुपारी तीन ते पाचच्या दरम्यान जेवण केल्यानंतर आणि संध्याकाळी पाचच्या नंतर जे तुम्हाला कधी भूक लागली तर तुम्ही लिक्विड किंवा फळं ह्या पद्धतीने तुम्ही आहार ठेवू शकता. ह्याचा फायदा असा होतोय की संध्याकाळी संध्याकाळचं जेवण हे झोप आणि जेवण ह्याच्यामध्ये चार ते साडेचार तासाचं अंतर पाहिजे असतं. आणि जेवणा त्याचं कारण असं आहे की तुम्ही उभ्या पोझिशनमध्ये अन्न हे स्टमकमधून इंटेस्टाईनमध्ये लागणार जाणार जायला वेळ हे चार ते साडेचार तास लागतो, पहिली गोष्ट. मग त्यावेळेस कसं होतं की आपण रात्रीच्या लेट नाईट जेवण केलं की आठ नऊच्या दरम्यान तुम्ही जेवता, जेवलं की आडवे लगेच आडवं होता. मग त्यावेळेस काय होतं की तुम्ही आडव्या पोझिशनमध्ये झोपल्यानंतर अन्न हे स्टमकमधून इंटेस्टाईनमध्ये किंवा जे जठरातून आतड्यामध्ये जाईल जातच नाही, ते तशा आडव्या स्टेज पोझिशनमध्ये तसंच पडून राहतं. आणि स्टमकमध्ये डायजेस्टिव्ह एन्झाईम सिक्रेट होतच नाहीत ना, सगळे जे एन्झाईम आहेत सिक्रेट व्हायचंय ते सगळे इंटेस्टाईनमध्ये आहेत, म्हणजे तुमच्या आतड्यामध्ये पाचक स्राव सगळे येतात. मग स्टमकमध्ये पाचक स्रावच येत नाहीत कुठले अन्न पचवण्याचे किंवा त्याचे प्रोसेसच होत नाही. मग ते स्टमकमध्ये अन्न काय राहतं, पडून राहायला लागतं, सडायला लागतं. मग सडलेलं अन्न शरीर ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी सकाळी उठल उभ्या पोझिशनमध्ये त्यावेळेस ते अन्न सडलेलं अन्न तुमच्या जठरा जठरातून आतड्यामध्ये जातं आणि त्यानंतर पाचक स्राव त्याच्यावर प्रक्रिया होते. मग सडलेल्या अन्नापासून पाचक स्रावाची प्रक्रिया झाल्यानंतर त्यातून जे तयार होणार आहे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सगळं कसं तयार होणार आहे, खराबच होणार ना. मग खराब तयार होऊन मग त्यानंतर ते आजाराचं कारणीभूत ठरणार. मग आजार आजाराचं कारण मेन काय काय तर रात्री लेट नाईट जेवण, तुम्ही उशिरा जेवण, तर त्यात तुम्ही रात्री जेवढं म्हणजे लवकर जेवाल त्यासाठी तुम्हाला आजारापासून मुक्तता निर्माण होईल. आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे रात्री अन्न सडायचं हे प्रमाण कमी होऊन जाईल. आज तुम्ही बघितलं हार्ट अटॅकचं प्रमाण किंवा बीपी शुगरचं हार्ट अटॅकचं प्रमाण कधी पहाटच असतं ना. रात्रीचं अन्न तुमचं नीट पचलं नाही की खराब गॅसेस तयार होतात पोटात, पोटात गॅसेस झाले की ती स्पाझम येतात, स्पाझम झाली की हा प्रॉब्लेम तयार होतो. ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात. आणि त्याच्यानंतर मग परत आहारामध्ये शक्यतो तांदूळ आता बऱ्याच वेळा कसं आहे की तांदळाचे तांदळाबद्दल लोक मध्ये गैरसमज समज गैरसमज निर्माण झालेले आहेत. कारण तांदळाला लागणारा हा वेळ पचायला हा बाकीच्या आहारातली पदार्थांपेक्षा हा भरपूर कमी आहे. अडीच ते तीन तास लागतात स्टमकमधून तांदूळ हा इंटेस्टाईनमध्ये जायला. मग स्टमकमध्ये जे अन्न राहतच नाही ते तर तुम्हाला त्रास कसं देणार? एकदा इंटेस्टाईनमध्ये गेलं की त्याच्यावर पाचक स्रावांची किंवा एन्झाईमची सगळी प्रोसेस तयार झाली की ती पचून बाहेर पडतो ना लवकर. मग जी गोष्ट हलकी आहे आणि पचायला सोपी आहे ते तुम्हाला शरीराला त्रास कशी देईल? देणारच नाही ना. आज तुम्ही केरळ, तामिळनाडू ह्या भागामध्ये जा, तिकडलं मुख्य अन्न काय? तांदूळच आहे ना. मग ते तिथे लोकांना तांदूळ पचतंय आणि आपल्याला का पचणार नाही असं काही नाहीच ना. तांदूळ हा मूळतःच पचायला हलका आहे. आपण आजारी असल्यावर मग काय घेतो? तांदूळच घेतो ना. लहान मुलांना आपण काय देतो? तांदूळ आहे. मग जर तो जड आणि वजन वाढवणारा पदार्थ असेल, जे जे पदार्थ वजन वाढवणारे आहेत ते सगळे म्हणजे गुरुगुणाचे आहेत किंवा जड आहेत. जे सगळे जे जड पदार्थ आहेत ते पचायला जडच जाणार. मग जे वजन वाढणारे पदार्थ सगळे तुम्ही मटण घ्या, गोड पदार्थ घ्या, सगळे जड आहेत ना. मग जे जड पदार्थ तुम्हाला वजन वाढवतात ते वजन वाढवतात जड पदार्थ. मग जे हलके पदार्थ आहेत ते वजन कसे वाढ वाढवू शकत नाही ना. तांदूळ हा हलका आहे, लघु गुणाचा आहे. मग जो हलका आहे, पचायला सोपा आहे, तो तुमचं वजन वाढवू शकणार नाही ना. उलट त्याच्यामुळं फायदा असा होतो की तुमचे आजार, बाकीचे आजार हे कमी होतात, पचनक्रिया चांगली राहते ना. म्हणून आपण बऱ्याच वेळा आजारी असणाऱ्या लोकांना तांदळावर ठेवतो, भातावर ठेवतो, हे प्रकार झाला. म्हणून तांदळाचे शक्यतो जो गैरसमज आहे तो काढून टाकावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत गहू, गहू आणि ज्वारीमध्ये पचायला दोन्हीमध्ये गव्हाला लागणारा वेळ हा जास्त आहे, ज्वारीमध्ये ज्वारी लागणारा हा वेळ कमी आहे. आणि गव्हामध्ये मैदा असल्यामुळे चिटकून बसतो, ज्वारी ही चिटकून बसत नाही. आणि जी आतड्यामध्ये चिटकून बसते ती तुम्हाला कोलेस्ट्रॉल लेवल, लिपिड प्रोफाईल वाढवायला मदत करते. तसं ज्वारी कशी की चिटकून नाही राहत, त्यातला सगळा म्युकस, खराब कफ सगळा तो पचवून बाहेर टाकायला मदत करते. म्हणून कधीही बघा तुम्ही ज्वारीची भाकरी, मक्याची भाकरी खा. मक्याची भाकरीमध्ये तर असे गुणधर्म आहेत की ते तुम्हाला फायबर जास्त आहे, त्यामुळे ते सगळं शरीरातला आतड्यातला सगळा म्युकस किंवा खराब कफ बाहेर टाकतो. म्हणजे इझी पोट साफ व्हायला मदत काय होते तर ज्वारी आणि बाजरी जास्त होते. आणि त्यातल्यात लवकर तुम्ही पाचच्या जेवायला लागले तर सूर्य मावळाच्या जेवढं अन्न जाईल तेवढं अन्न तुमच्या पोटात पचून चांगलं बाहेर पडायला मदत होते ना. आज तुम्ही सूर्य मावळाच्यात अन्न घेतल्यामुळे डायजेस्टिव्ह एन्झाईम चांगले सिक्रेट असतात, त्यावेळी जर तुम्ही अन्न पोटात घेतलंय आणि ते अन्न पचून तुमचं म्हणजे अन्न चांगलं पचन झालं तर त्यातून ते तयार होणार आहे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सगळं चांगलं तयार होणार ना. त्यामुळे शक्यतो हो जेवणाचं टायमिंग आहे सकाळी नऊच्या आणि संध्याकाळी पाचच्या आत असावं. म्हणजे दोन वेळचं अन्न हे पोटात गेल्यानंतर अन्न चांगलं पचतं सूर्य आहे तोपर्यंतच. मग सूर्य आहे तोपर्यंत अन्न चांगलं पचलं तर त्यातून जे तयार होणार आहे सगळं रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र चांगलं तयार होणार आहे. परत राहिला भाग ह्या तुम्ही जे आता ट्रेंड चालू आहे ड्रायफ्रूट खायचं, काजू, बदाम, तुमचे हे सगळ्या गोष्टी. तर काजू बदाम हे पचायला जेवढी एनर्जी आपल्या शरीराकडून खर्च होते तेवढी एनर्जी त्यातून भेटत नाही ना, आणि ते पचायला जड आहे, त्यामुळे पोट बिघडतं, पोटाचे त्रास होतात. आज जे सगळं चाललेलं आहे लाईफस्टाईलमध्ये, सकाळी उपाशी राहून दुपारी बारा एक वाजता जेवण करणं, रात्री लेट नाईट जेवण करणं, आज सकाळी उठल्या उठल्या तुमचं ॲसिड सिक्रेट झालेलं असतं, त्यावेळेस जर अन्न तुम्ही शरीराला दिलेलं नाही तर त्यावेळेस ॲसिड अप अँड डाऊन पॅनक्रियाचं काम बिघडतं. पॅनक्रियाचं काम बिघडलं की तुम्हाला शुगर चालू होते. कारण ज्यावेळेस तुम्ही शरीर तुम्हाला म्हणजे अन्न मागतं त्यावेळेस जर तुम्ही अन्न नाही दिलं, त्यावेळेस पाचक स्राव इंटेस्टाईन येतात येतात भूक लागल्यानंतर, त्यावेळेस जर तुम्ही अन्न नाही दिलं तर पाचक स्राव अप अँड डाऊन होतात ना, मग त्यामध्ये पॅनक्रियाचं काम बिघडलं की तुम्हाला प्रॉब्लेम येणारच. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. तुमच्या शक्यतो तुम्ही सकाळचा आहार हा नऊच्या आत असावा, संध्याकाळच्या पाचच्या आत असावा आणि ज्वारी, बाजरी, मका ह्याचा जास्तीत जास्त वापर करावा. ह्याच्यामुळे तुमचं शरीर हे निरोगी राहील आणि निरोगी शरीर राहिलं की हा प्रॉब्लेम तुम्ही शक्यतो most of immunity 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 म्हणजे काय, इम्युनिटी पॉवर म्हणजे काय, तर जे दोन वेळचं अन्न चांगलं पचवून रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र चांगलं तयार होणं, ह्या गोष्टी म्हणजे इम्युनिटी. इम्युनिटीसाठी तुम्हाला काही ढीगभर औषधं खायची गरज नाही, हे तुमच्याजवळच आहेत सगळ्या गोष्टी. तुम्ही आहारातूनच तुमची इम्युनिटी चांगली कशी वाढेल हे पाहायला पाहिजे पहिली गोष्ट. मग ते कशी, तर तुम्ही पहिलं म्हणजे भूक लागली की अन्न खा व्यवस्थित. तुम्ही ते वेळेकडे बघू नका की दहा वाजलेत, अकरा वाजलेत, आठ वाजलेत, असं कधीही नाही. प्रत्येक शरीर प्रत्येकाच्या वेळेस प्रत्येक दिवशी प्रत्येक शरीराचं गणित हे वेगवेगळं असतं. एका दिवशी शरीराला दोन तीन वेळा भूक लागते, एका दिवशी दोन वेळा लागते, कधी एक वेळेस एक वेळेस लागते. प्रत्येक वेळी असं नाही की रोज दोन ते तीन टाइम जेवलंच पाहिजे, असं काही नसतं. त्यामुळे तुमच्या शरीराला भूक लागली तुम्ही अन्न द्या, तहान लागली पाणी द्या. कारण असताना पाणी पिलं तर लघवीला जास्त जावं लागतं, तसं कारण असताना जास्त भूक खाव खाव खा केलं तर उलटी किंवा जुलाब पोटाची दुखणी चालूच होतात ना, ॲसिडिटी, अपचन ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात. तर अशा गोष्टी आहेत. तर शक्यतो तुम्ही ह्या पद्धतीने राहा आणि निरोगी आयुष्य जगा. धन्यवाद.